हॅलो मित्रांनो, आमचीच लाल संघटनेचे अध्यक्ष हे इंग्लंडवाले. या इंग्लंडवाल्यांची Team india ने सेकंड टेस्टमध्ये लालची काळी निळी करून टाकली. Team india ने पहिली टेस्ट मॅच काय हरली, तर या संघटनेचे काही सदस्य, ते खडूस म्हातारं मायकेल वॉन, ते टकलू ऐवान नासिर हुसेन, स्वतःला Jack Sparrow, captain Jack Sparrow समजणारा बेन स्टोक्स आणि शेंबडं पोरग हॅरी ब्रुक, हे काय मोठ्या मोठ्या गप्पा मारायला लागले. आता आम्ही ही सिरीज 4-0ने जिंकू. इंडियाकडे तर आता कोहली नाही, बुमराह नाही, रोहित शर्मा नाही, Team india आमच्यासमोर चिल्लर आहे. आमच्यासाठी आता प्रॅक्टिस मॅचेस असणार आहेत, प्रॅक्टिस मॅचेस. आपल्याकडे 90 मारून आलेलं पोरग एवढं काही बरळत नाही जेवढे हे बरळत होते. पण Team india ने यांचा करेक्ट कार्यक्रम केला, करेक्ट. ह्या इंग्रजांकडे नसलेल्या गोष्टीचा एवढा माज कुठे होतो काय माहिती. यांना वाटलं आम्ही पहिली जी टेस्ट मॅच आहे ती बेस बॉलने जिंकली, बेस बॉलने. अरे पहिल्या मॅच मध्ये 9 कॅचेस सुटल्या म्हणून तुम्ही जिंकले. दुसऱ्या टेस्ट मॅच मध्ये जर यांचा जो बेस बॉलचा जो बाण आहे, जो तीर आहे ना, तो इंडियाच्या बॅट्समन यांच्याच बॉलरच्या घुसवून टाकला. हे उठसूट Team india च्या बॉलिंगवर बोलायला लागले, बुमरा नाही, बुमरा नाही, बुमरा नाही. पण बुमराच्या जागी आलेल्या आमच्या आकाशदीपने तुमच्या बॅटिंगला जी आग लावली ना, आता तिसऱ्या टेस्ट मॅच मध्ये आकाशदीप आणि बुमरा दोघं सोबत खेळतील. या दोघांना बघून बेन स्टोक्स काय म्हणेल बघा आता. आणि ते हॅरी ब्रुक नावाचा शेंबडं पोरग, अरे भाऊ तुझ्याकडे टॅलेंट आहे ठीक आहे, पण इतका काय उडतो तू. सेकंड इनिंग मध्ये Team india ने 630 टार्गेट दिलं आणि हे प्रेस कॉन्फरन्स मध्ये म्हणताय देऊ द्या कोण किती टार्गेट देऊ द्या, आम्ही चेस करणार म्हणजे करणारच. घे मग आता, केलं का चेस? पहिल्या मॅच मध्ये ठीक आहे, Team india ची बॉलिंग वीक होती, कमजोर होते, Team india च्या बॉलिंगचा परफॉर्मन्स होता, खराब होता. पण तुमची बॉलिंगचा बघा ना, म्हणजे स्वतःचं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून. तुमच्या बेस बॉलच्या नातात तुमच्या बॉलिंगची किती वाट लागलेली आहे. बॉलिंगचं टॅलेंटच नाही तुमच्याकडे. इंडियाची अंडर 9ची टीम येऊन तुमच्या बॉलरची वाट लावून जाईल. आणि यांना फ्लॅट पिचेसवर एवढी खेळायची सवय झाली की बॉलमध्ये थोडी पण मुवमेंट झाली, बॉल सीम झाला, स्विंग झाला, यांना बॉलच्या जागी वळवाने साप दिसायला लागतात, ग्राउंडवर थांबतच नाही, बॉल लगेच कल्टी. आणि तुम्ही थांबा, आता तर सुरुवात आहे, आता अशी एक एकने बरोबरी झालेली आहे आणि आता इथून पुढच्या मॅचेस सुद्धा Team india तुमची चांगली जिरवणार आहे, तुम्ही थांबा फक्त आता.